संगमनेर शहर व परिसरातील आदिवासींच्या जमीन राजकीय वरदहस्तामुळे लाटल्या, आम्हाला न्याय मिळेल का? तर खोट्या तक्रारी दाखल करून जमिनीवर ताबा मिळवून देणाऱ्या सुपारी बहादरावर गुन्हे दाखल होणार का? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती आदिवासी समाज बांधवांच्या विवादित जागेसंदर्भातली. प्रेक्षकांनो, मिळालेल्या माहितीनुसार आणि गेल्या काही वर्षापासून बहुचर्चित असलेल्या आदिवासी बांधवांच्या जमिनी या काही धनाढ्य बलाढ्य आणि राजकीय वरदहस्तामुळे कित्येक जणांनी अर्धवट कागदोपत्री व्यवहार करून लाटल्या आहेत, तर काहींनी चक्क खोटे नाटे पुरावे तयार करून बळकावल्याच्या घटना देखील घडून गेल्या आहेत, तर काही घडत आहेत, तर काहींचे कोर्टात दावे देखील दाखल असल्याबाबतच्या आपण नेहमीच चर्चा ऐकत असतो. असाच एक प्रकार संगमनेर शहरालगत असलेल्या ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीत घडल्याचे आरोप तक्रारदार महिलेने न्यूज एन एम पीच्या माध्यमातून संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात केलेला आहे. संगमनेर शहर पोलीस ठाण्यात सदर महिला ही तक्रार देण्यासाठी आली असता तिची तक्रार देखील शहर पोलिसांनी घेतली नसल्याचे आरोप या ठिकाणी तक्रारदार महिलेने न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपली व्यथा मांडताना केलेली आहे. प्रेक्षकांनो, आपल्या न्यूज एन एम पीच्या माध्यमातून न्याय मागण्याचा प्रयत्न सदर महिलेने केला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
हो सर. मी सविता राजेश माळी, राहणार ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. अ, माझी आजी सीताबाई अ, विष्णू सूर्यवंशी, आमचे मामा योगेश सूर्यवंशी यांचा जो जमिनीचा विषय होता, जमिनीच्या विषयामधून मोठे मोठे हस्तींनी ही खरेदी केलेली आहे. वर्गवारी दोनमधून एकमध्ये यांनी केलेली आहे. त्या विषयामध्ये दहा गुंठे द्यायची होती आजीला आणि माझे भाऊ राजेश दळे यांना, तर हे द्यायला कुठल्याही गोष्टीमध्ये कबूल नाही आहेत. त्याच्यानंतरचा जो विषय आहे तर ते अ, दोन तीन गुंठे पण देऊ म्हणतात, पण तसं पण काही ते करत नाही. आता जे आजीचं राहतं घर आहे ते सुद्धा खाली करण्यासाठी सहा दिवसापासून बायका अ, येऊन त्यांना धमकी वगैरे देऊन की तुम्ही खाली करा नाही तर जेसीबीने भिंती वगैरे पाडून असं सगळं अ, चालू आहे. त्या संदर्भात आम्ही आजीने आणि नानांनी जाऊन कंप्लेंट पण दिलेली आहे, एम एन सी दिलेली आहे, तर त्यांनी काही कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्यानंतर पुन्हा मी द्यायला आले तर ती पण आमची घेतली नाही. जे संबंधित लोक आहेत, पंकज ढोले आहेत, पुन्हा अभिजित ढोले आहेत, अ, आपलं सत्यम वारे आहेत, ह्या लोकांनी अ, खूप म्हणजे बायकांना पाठवून घ- घर- घरामध्ये येऊन आणि त्यांना आजीला नानांना धमकी देण्याचा प्रयत्न रोज चालू आहे.
अभिजित अभिजित परी.
त्याच्यामध्ये मी सकाळपासून आज पोलीस स्टेशनला आहे, तरीही माझी एम एन सी नोंदवून घेतलेली नाही. त्याच्यानंतर जो ह्या लोकांनी जे सुपारी किलर आहे राजू खरात, हा पण सकाळपासून माझ्या मागावर आहे.
याची पण कारवाई केलेली नाही. आणि जो जमिनीचा दोन हजार बावीसपासून तो चालू आहे, जिल्हाधिकारी, कलेक्टर ऑफिस यांना सर्वांना माहीत आहे, कोणीही त्याच्यामध्ये कुठलाही आम्हाला कुठलीही मदत केली नाही. आमचं एकच म्हणणं आहे, आम्हाला जे दहा गुंठे त्यांनी देऊ केले आहेत त्यांनी देऊन टाकावेत, बाकीचं आमचं काहीच म्हणणं नाही. आदिवासी लोकांवर अन्याय झालेला कसं चालणार आहे? याच्यामध्ये बड्या मोठ्या मोठ्या हस्ती, अं, माजी आमदार, मा- आमदारांचे नातेवाईक, त्याच्यानंतर त्यांच्या जवळचे कार्यकर्ते, या सगळ्या लोकांचा हात आहे. यांनी आदिवासींच्या जमिनी भरपूर लाटल्या आहेत, त्याच्यामध्ये आमची पण आहे. मला आणि माझ्या आजीला, मामांना आम्हाला न्याय देण्यात यावा हेच माझी विनंती आहे. न्याय जर भेटला नाही तर मी संपूर्ण कुटुंबानिशी ह्या दोघांना घेऊन मी स्वतः उपोषणाला बसणार आहे.
तर प्रेक्षकांनो, आत्ताच आपण तक्रारदार महिलेची व्यथा जाणून घेतलेली आहे. प्रेक्षकांनो, जो गरीब आदिवासी समाज आहे त्यांच्या संगमनेर तालुक्यातील आदिवासी जमिनी काही लोक सामदाम दंडभेद तसेच राजकारणी नेत्या पुढाऱ्यांचा वापर करून कवडीमोल दरात विकत घेतात आणि त्याच आदिवासींना खोटे आश्वासन देतात आणि त्यांच्या जमिनी बळकावतात. तसाच काहीसा प्रकार संगमनेर शहरालगत असलेल्या ढोलेवाडी ग्रामपंचायत सर्वे नंबर अठरामधील आदिवासी मिळकतीबाबत फसवणूक करून तसेच गावगुंडांना पाठवून वयोवृद्ध आजी आणि अपंग मुलगा यांना तुमचे घर बुलडोझरने उद्ध्वस्त करून टाकू, तुम्ही कोर्टामध्ये जी केस केलेली आहे ती मागे घेऊन वाद मिटून घ्या, यासाठी सुपारी देऊन बायका पाठवून त्यांना त्रास देण्याचे काम केले जात असल्याचे आरोप तक्रारदार आदिवासी महिला सौ सविता माळी यांनी केला आहे. तर संगमनेर शहर पोलीस ठाणे येथे तक्रार देण्यासाठी त्या आल्या असता त्यांची तक्रार देखील घेतली जात नसल्याचेही पोलिसांवरती आरोप सविता माळी यांनी केलेले आहे. तर दुसरीकडे तक्रारदार महिला माळी यांच्या भावावरती महिलेसोबत छेडछाड केली म्हणून जमिनीवर ताबा मिळवून देणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या सक्रिय टोळीच्या माध्यमातून खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याचा पूर्ण प्रयत्न केला जात आहे आणि त्या खोट्या गुन्ह्यात अडकून मग समझोता घडवून आणायचा या हेतूने सर्व प्रयत्न चाललेले आहे, असा देखील आरोप यावेळी सौ सविता माळी यांनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत संगमनेर शहर व परिसरातील आदिवासी समाजातील लोकांना सरकार न्याय मिळवून देईल का, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तक्रारदार यांनी केलेल्या कथनानुसार संगमनेर पोलीस अशा खोट्या तक्रारी दाखल करणाऱ्या व जमिनीवर ताबा मिळवून देण्यासाठी सुपारी घेणाऱ्या लोकांवरती कारवाई करेल का? तक्रारदार यांच्या म्हणण्यानुसार सदरील प्रकरणात खरंच राजकीय वरदहस्त लाभलेला आहे का आणि या प्रकरणात खरंच राजकीय वरदहस्तामुळे गोरगरीब जनतेला न्याय मागूनही न्याय मिळत नसेल तर मग यांना न्याय कोण आणि कसा देणार हा देखील मोठा प्रश्न जनतेला पडल्याशिवाय राहिलेला नाही. मग अशा घटना वारंवार घडत चालल्या तर संगमनेरमध्ये असेच जंगलराज पुढेही चालू राहील यात काही शंकाच नाही. न्यूज एन एम पी करिता आनंद बनबेरूसह शौकत पठाण, संगमनेर.